नमस्कार, मी Vijaya Waman. बाहेरचा कि स्थानिक लोक विचारत नाहीत. कोथरूडमध्ये चंद्रकांत पाटील वनसाइड चालतील. गडकरी यांची कोथरूडमध्ये सभा झाली. चंद्रकांत पाटील हेच विजयाचा गुलाल उधळतील असं सांगत गडकरी यांनी काँग्रेसवरती सडकून टीका केली. कोथरूड विधानसभा मतदारसंघात बाहेरचा विरुद्ध स्थानिक असा वाद लावण्याचा प्रयत्न झाला. मात्र आपण स्वतः कोथरूड विधानसभा मतदारसंघातील मतदारांशी बातचीत केली, त्यावेळी प्रत्येकाच्या तोंडात चंद्रकांत पाटील हेच आमचा दादा आहेत अशा शब्दात तोंड भरून कौतुक मतदार आणि विशेषतः स्लम एरियातील महिला करताना दिसून आल्या. यातून चंद्रकांत पाटील हे प्रत्येकाला परिचित आहे हेही दिसून आलं. पण या व्यतिरिक्त जाऊन चंद्रकांत पाटील यांनी कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षांमध्ये काय काय केलंय, विकास केलाय की नाही याचा आढावा घेणं सुद्धा गरजेचं बनतं. तर याच कामाचा आढावा आपण थोडक्यात समजून घेऊया. गेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी बाणेर बालेवाडी हा झपाट्यानं विकसित होणारा भाग, या भागातील वाढत्या नागरिकांना पाणी प्रश्नाचा मोठ्या प्रमाणावरती सामना करावा लागला होता. पाण्यामुळे इथले नागरिक हे त्रस्त झाले होते. महानगरपालिकेच्या ट्वेंटी फोर बाय सेवन योजनेअंतर्गत पाण्याची टाकी मंजूर असूनही पूर्णत्वास येत नव्हती. त्यामुळे पाण्याचा प्रश्न गंभीर बनला. याच पाण्याच्या प्रश्नाला सोडवण्यासाठी लोकसहभागातून अठरा कोटी लिटर पाणी बाणेरमध्ये उपलब्ध करून देण्यात आलं. तसेच मे दोन हजार तेवीस मध्ये पाण्याची टाकी पूर्ण करून नागरिकांची पाण्याची समस्या मिटवली गेली. कोथरूड मतदारसंघ हा सोसायट्यांचा मतदारसंघ, त्यामुळे येथील आनंदनगर सोसायटीचा डीम्ड कन्व्हेन्सचा प्रश्न पंचवीस वर्षांपासूनच प्रलंबित होता. तो मार्गी लावून इथल्या नागरिकांना त्रास मुक्त करण्यामध्ये चंद्रकांत पाटील यांनी हातभार लावला. स्वप्नशील ही कोथरूडमधील सर्वात मोठी सोसायटी. ही सोसायटी म्हणजे एक गावच म्हटलं पाहिजे. या सोसायटी लगत महावितरणच्या डीपी असल्यानं इथले नागरिक नेहमीच वेगळ्या भीतीमध्ये असायचे. अनेक वर्ष मागणी करूनही ही मागणी पूर्ण होत नव्हती. मात्र सोसायटीतील पदाधिकाऱ्यांनी दादांसमोर आपली व्यथा मांडली. त्यानंतर दादांनी तात्काळ महावितरणच्या अधिकाऱ्यांना बोलावून घेऊन स्पष्ट शब्दात निर्देश दिले आणि हा डीपी स्थानांतरित करण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे इथल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. पुढील मुद्दा म्हणजे पुणे महानगरपालिकेकडून एकोणीसशे सत्तर पासून मिळकत करात चाळीस टक्के सवलत दिली जात होती. पण राज्य सरकारने केलेल्या ऑडिटमुळे ही सवलत काढण्याचा महानगरपालिकेचा निर्णय झाला. त्यामुळे दोन हजार एकोणवीस पासून शंभर टक्के कर वसुली सुरू करण्यात आली. याचा सर्वाधिक फटका कसबा आणि कोथरूडमधील नागरिकांना बसत होता. ही सवलत पुन्हा लागू करायची अशी मागणी जोर धरत होती. त्यामुळे दादांनी या विषयात जातीने लक्ष घालून मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन सदर सवलत पुन्हा लागू करून घेतली आणि त्यामुळेच पुणेकरांना मोठा दिलासा मिळाला.
कोथरूडमध्ये विकास कामं त्यांनी आणखी केली आहे. विकासाच्या आराखड्यामध्ये औंध हद्दीतील सर्वे नंबर एकशे अठ्ठावन्न व एकशे एकोणसाठ मध्ये अठरा मीटर डीपी रस्त्याचे प्रयोजन करण्यात आले होते. बाणेर गावाचा पुणे महानगरपालिकेतील समाविष्ट झाल्यामुळे हा रस्ता सरकवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. हा रस्ता झाला तर औंध आणि बाणेरमधील वाहतूक कोंडीची समस्या सुटणार होती, पण या प्रस्तावाला तीस वर्ष होऊनही त्यावर अंमलबजावणी होत नव्हती. अखेर चंद्रकांत पाटील यांनी स्वतः लक्ष घालून हा विषय मार्गी लावला. तब्बल तीस वर्षांनंतर पुणे महानगरपालिकेने बाणेर हद्दीमध्ये दिलेल्या झोनिंग दाखल्यामुळे औंध बाणेर हद्दीवरील सर्वे नंबर एकशे अठ्ठावन्न लगत असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते नागरस रस्ता साठ फुटी डीपी रस्ता करण्याचा कामासाठी वाट मोकळीक झाली. त्यानंतर मुस्लिम समाज, या समाजाला सुतारवाडीतील कब्रस्तान म्हणून दिलेल्या जागेचा उपयोग इतर धार्मिक कार्यांसाठी करणे, कब्रस्तानच्या जागेत मशीद उभी करणे, नमाज पठण करणे, धार्मिक शिक्षण देणे आदी कृत्यातून मुसलमानांकडून वर्चस्व प्रस्थापित करणे चालू होते. या सर्व प्रकारांच्या विरोधात स्थानिक हिंदू बांधवांनी एकत्र येऊन संघर्ष उभा केला. मात्र अनधिकृत बांधकाम पाडण्यासाठी हिंदू बहुल भागात हिंदूंना प्रशासनाशी तब्बल पंधरा वर्षांपेक्षा जास्त काळ लढा द्यावा लागला. अखेर चंद्रकांत पाटील यांनी स्वतः यामध्ये लक्ष घालून अनधिकृत बांधकाम हटविण्याच्या सूचना आयुक्तांना दिल्या आणि त्यानुसार महानगरपालिका आणि पोलीस विभागाने संयुक्त कारवाई करून हे काम हटवलं. त्यामुळे सुतारवाडीतील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अशी अनेक कामे जे आहेत ती चंद्रकांत पाटील यांनी कोथरूडमध्ये केली आहे आणि काल नितीन गडकरी यांच्या सभेतून हे दाखवण्याचा प्रयत्नही झाला की चंद्रकांत पाटील जरी कोल्हापूरचे असले तरी स्थानिक लोकांशी त्यांची नाळ जोडली गेलेली आहे आणि हे समजून घेण्यासाठी आपण ग्राउंड रिपोर्टही सर्च केला होता. ग्राउंड रिपोर्टमध्ये सुद्धा चंद्रकांत पाटील हे वन साइड चालतील असं दिसून आलं होतं. मात्र तरीही पाहण्यासारखं असेल की तेवीसचा निकाल नेमकी काय लागतो, याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. चंद्रकांत पाटील यांच्यावरती आतापर्यंत वेगवेगळे आरोप झालेत, ते बाहेरचे स्थानिक अशा मुद्द्यांमुळे वाद झालेत. कोथरूडकर तुम्हाला काय वाटतं, स्थानिक आणि बाहेरचा हा मुद्दा तुमच्या मतदारसंघासाठी इम्पॅक्ट करेल का? याचंही उत्तर आम्हाला नक्कीच द्या. सध्याच्या घडीला भाजप हा पक्ष महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या योजना राबवत आहे, महायुतीचं सरकार योजना राबवत आहे. या योजनांचा फायदा सुद्धा कोथरूडमधील जे मतदार आहेत त्यांना झालेला दिसून आला. त्यामुळे या योजना सुद्धा चंद्रकांत पाटील यांच्यासाठी गेम चेंजर ठरू शकतात. आता याबाबत जरूर व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.